नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला मालवणी पद्धतीने आज आपण कैरीची कडी तयार करूया. त्याच्यात बघा आपण काय काय टाकले, मिरची, हळद, कांदा, खोबरं, जिरं, धने, लसूण, कोथिंबीर आणि कच्ची कैरी असं आपण वाटण तयार केलेलं आहे. तर बघा आपण वाटणामध्ये इथे पण मी दाखवते तुम्हाला, ओली मिरची टाकली, कांदा टाकला, कैरी टाकली आहे, आल्याचा तुकडा पण एक टाकला आहे मी त्याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर धने टाकले आहेत बघा, कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर आपण हळद टाकलेली आहे ह्याच्यामध्ये, जिरं टाकलं आहे आणि खोबरं. तर हे सगळं वाटण व्यवस्थित करून घेऊया आपण. इथे मी सगळं तुम्हाला सांगितले की मी काय काय टाकले. आल्याचा पण छोटासा तुकडा टाका तुम्ही, चवीला छान लागतो. तर एक छोटासा तुकडा मी ह्याच्यात टाकला आहे. आणि मालवणी पद्धतीत अशीच कैरीची कडी केली जाते. आता कैरीची कडी किंवा ताकाची कडी फुटते म्हणून आपण एक चमचा ह्याच्यात बेसन टाकूया आणि हे वाटण चांगलं वाटून घेऊया. आता फोडणीमध्ये बघा आपण मोहरी टाकली आहे आणि लसूण टाकली आहे आणि छान अशी लसूण आपण परतून घेतल्यानंतर हिंग पण टाकणार आहोत. आणि थोडीशी कैरी मी कट करून घेतली, ती फोडणीतच टाकून परतणार आहे. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर भरपूर कढीपत्ता टाका याच्यात, कारण कढीपत्त्यामुळे एक टेस्ट वेगळीच लागते. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी टाकला नाही आहे, पण तुम्ही आठवणीने टाका. आणि हिंग थोडा नंतर टाकला आहे, कारण हिंग करपू नये म्हणून मी नंतर टाकला आहे. आणि बघा आपण हे छान असं वाटण तयार करून घेतले, ते ओतले आतमध्ये. आणि तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे तशी कढी करा. ओल्या मिरच्या मी दोनच टाकलेत त्याच्यामध्ये, तर तुम्हाला जास्त आवडत असतील तर तुम्ही जास्त टाकू शकता. पण जर प्यायची कढी असेल जर ही ना, तर पिण्यासाठी मग घशाला बसते ना, म्हणून तुम्ही थोडीच मिरची टाका. इथे चवीपुरतं आपण मीठसुद्धा टाकलं आहे, कारण काय होतं लहान मुलं वगैरे कढी पितात तर मग ती तिखट लागते. तसंही उन्हाळा भरपूर आहे, त्याच्यामुळे थोडं कमी तिखट केलं तर खूप बरं आहे. आणि असंच काहीतरी आंबट वगैरे बनवलं की जेवण पण चांगलं जातं. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर इथे बघा आपल्या कढीला एकदम आपण मंद आचेवर उकळी काढली आहे. जसं आपण ताकाच्या कढीला करतो तसंच खूप मोठा गॅस ठेवायचा नाही. तर छान अशी घट्टसर माझी ही कढी इथे तयार झालेली आहे बघा. तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ पाहिजे असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण आमच्याकडे थोडीशी घट्ट लागते म्हणून मी घट्ट ठेवली आहे. तर इथे मस्तपैकी एकदम आंबट अशी कढी तयार झालेली आहे. आवडत असेल तर गूळ साखरसुद्धा तुम्ही टाकू शकता. आमच्या जेवणात शक्यतो गूळ आणि साखर नसते, त्याच्यामुळे मी टाकली नाही आहे. मग त्याने पण अजून थोडी चव वेगळी लागते. तर इथे अशी आपली कैरीची कढी तयार.